MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. शिरताव तालुका माण येथील ग्रामपंचायत शिपाई रणजित शामराव चव्हाण वय 34 यांचा ड्युटीवर असताना मृत्यू झाल्याने गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. बुधवार 24 सप्टेंबर रोजी रात्री 7:30 वाजता रणजित चव्हाण हे गावाला पाणी पुरवठा करणारा विद्युत पंप बंद करण्यासाठी गेले होते. मात्र ते दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत घरी परतले नाहीत. गुरुवार 25 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता त्यांचा मुलगा शोध घेण्यासाठी विहिरीजवळ गेला असता पत्र्याच्या शेडमध्ये वडील मृतावस्थेत पडलेले आढळले. घाबरलेल्या मुलाने गावात माहिती दिल्यानंतर ग्रामस्थ घटनास्थळी धावले. म्हसवड पोलीस ठाण्यातून हवालदार police head constable Suresh Hange आणि police head constable Deva Khade, police हवालदार निलेश कटपाळे यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शेडमध्ये पाणी शुद्धीकरणासाठी वापरल्या जाणाऱ्या क्लोरीन पावडरचा प्रचंड वास पसरलेला होता. त्या वासामुळे रणजित यांचा मुलगाही आजारी पडला असून त्याला म्हसवड येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. रणजित चव्हाण हे आपल्या कुटुंबाचा एकमेव आधार होते. ते एकटेच कमावते होते. त्यांच्या अकाली जाण्याने आई आणि पत्नी, दोन लहान मुलांवर मोठे संकट कोसळले आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी शासनाने तात्काळ आर्थिक मदत जाहीर करून कुटुंबाला आधार द्यावा अशी मागणी केली आहे. कुटुंबियांचा हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. गावकऱ्यांनी या दुर्दैवी घटनेबाबत तीव्र दुःख व्यक्त केले असून रणजित यांच्या जाण्याने शिरताव गावावर दुःखाचा डोंगर कोसळल्याचे चित्र दिसत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.